नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे नदीवरती. पाऊस थांबला आहे, म्हणजे 2 दिवस पाऊस नव्हता एवढा, आज पाऊस पडला, थोडा पडला, जास्त नाही पडला, पाऊस थांबला आहे. तर बरणी लावायला चाललेलो आम्ही, दादा येणार आहे, मोठा दादा. तर आपण त्याला मासे द्यायचे आहेत. हे बघ, आपली संग्रे आज आहे आपल्यासोबत भाई.
24 मासे भेटले मित्रांनो आज.
आपण ही बरणी 3 वाजता लावली होती अगोदर, तर याच्यात बोयरा भेटली होती, 24 बोयरा भेटली होती आपल्याला. मोठे होते, काही छोटे होते. तर आता परत जातो आपण, लावूया बरणी, बघूया त्यावेळेस आपल्याला काय भेटतंय.
समजा हे निघाणार आहे बघ. हे बघ, हे बघ, निघाली.
तर निघालं, जाऊ दे. तर आपण आता जाऊया नदीवरती.
लांबचे.
पाकाडी नीट ना, म्हणजे स्लिपरी झाले खूप, आणि मी चप्पल घातले क्रॉक्स, हुशार.
ऐकून लावतोस ना.
थोडा पाय सटकला का झाला, पडलो मी.
बाबा, लावायची.
आणि पाकाडीच्या बाजूला एवढं गवत झालं ना भाई, काय सांगू देवा. पाणी खूप कमी झालं आहे.
इथे इथे धर, इथे धर. बोट लावणार.
जेव्हा मी आलो होतो ना, म्हणजे गेलेलेच भावानी मी मासे पकडायला, हा जो दगड आहे ना, हा इथे दगड आहे बघा, त्याच्यावरती पाणी होतं.
धाव.
म्हणजे मी आता जिथे उभा आहे तिथं पाणी होतं, एवढं पाणी होतं, दाखवतो तुम्हाला. संघर्ष जिथे उभा आहे तिथं सांगऱ्या उभा आहे ना, तिथपर्यंत पाणी येतं. आणि इकडचं पूर्ण पॅक होतं, पाण्यानं सगळं भरतं, कारण की खूप जोरात पाणी येतं ना.
जातोस ना? होय, लावतोस ना?
तू लावतोस ना?
मी बॅग घातलाय.
जातं खायला
तू सांग रे.
इथंच लाव, जास्त लांब नको. तर आपली बरणी लावून झालेली आहे आणि आपण चाललो थेट घरी. 7 वाजलेत, चाललोय घरी आता. आणि पाणी उडत होतं. आता उद्या सकाळच यायचं 6 वाजताच नाही 7 वाजता, तेव्हा बघायचं आपल्याला काय भेटलं असेल काय नसेल, काय सांगता येत नाही. तर आपण चाललोय आता घरी. हे बघा काकडे नानी आली होती शोधायला सांगऱ्याला. तर त्याला कसं बांधलेलं आहे, वाघ आहे,
मासे काय लावायचे?
सांगऱ्याचं स्वीटू तिकडं आहे. आपण घराकडे आलो आता.
क्रॉक्सचा आवाज लय बेकार येतोय. हां, आता आपण घरी आलोय. बघू आता उद्या सकाळी आपण जाऊ आणि त्यावेळेस आपल्याला काय मिळालं असेल ते बघूया. बोयरा 100% भेटतीलच. तर बघू जर काय मोठा म्हणजे खवल्या पालूसारखा असं जर कोणता मासा भेटला तर मस्तच आहे. बघूया आपल्याला उद्या काय भेटतंय.
The next day.
मित्रांनो, आपण जसं की बरणी लावली होती, तर आता बरणी काढायला जातोय. बघूया काय भेटलं असेल बरणीत आपल्याला. बघूया जाऊन आता खाली. आपण जेव्हा नदीवर जाणार, नंतर मग बरणी काढणार, तेव्हा आपल्याला समजणार की काय भेटलंय. आणि आता पण 7 झाले, संध्याकाळ झाले, सो आपण जाऊया थेट नदीवर आता. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता मी आलो आहे घरी, तर ह्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. ओके, एवढंच. चला मित्रांनो.